जय शिवराय. आपण पाहणार आहोत चेन्नई A P M C Chennai येथील कांदा बाजार शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. सदरचे बाजारभाव दर्शवलेले प्रति पन्नास किलो याप्रमाणे आहेत. आवक चेन्नई ए पी एम सीमध्ये चाळीस गाड्यांची पेक्षा जास्त कांदा आवक झाली होती. बाजारभाव एक्स्ट्रा सुपर काही वकले पस्तीस ते छत्तीस रुपये प्रति किलो या भावाने विकली गेली, तर फुल बिग कोळे कांदे पस्तीस छत्तीस रुपये, मोकल साईज तेहतीस चौतीस रुपये, मीडियम साईज एकतीस एकोणतीस तीस रुपये, गोल्टा सत्तावीस अठ्ठावीस रुपये, गोल्टी बावीस चोवीस रुपये असा बाजारभाव प्रति किलो चेन्नई ए पी एम सीमध्ये पाहायला मिळाले. हे दर्शवलेले बाजारभाव प्रति पन्नास किलो आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडले शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.